हॅलो, नमस्कार मित्रांनो, Mission Navodayमध्ये सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत प्रमाणाचे काही प्रश्न. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. चला प्रश्नाला सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे आपला, सीमा, किरण आणि उषा यांच्या वयाचे प्रमाण दोन, तीन आणि चार आहे. तर तसेच सी किरण आणि उषा यांच्या वयातील फरक किती आहे? पाच वर्ष आहे. ठीक आहे, तर सीमाचे वय किती आहे? आपल्याला काय करायचं आहे? सीमाचे वय किती आहे, बरोबर. सीमा, किरण आणि उषा, तर सीमा, किरण आणि उषा यांचा तो आहे प्रमाण आहे, बरोबर आहे. प्रमाण म्हणजे होते smallest form of the number. चला, सीमा, नंतर आहे किरण, नंतर आहे उषा. ओके, तर दोन, याला आहे तीन, हे आहे चार. ओके, ह्या झाला प्रमाणामध्ये. ठीक आहे, आता आपण एक काम करूया, याला दोन एक्स लिहू, याला तीन एक्स लिहू, म्हणजे चार एक्स लिहू. हे झाले यांचे वय, हे झाले वय. ओके, हे यांचे वय झाले. आता एक्स का बरं लिहिला? कारण की आपल्याला असं एक कॉमन संख्या पाहिजे आहे ज्यांना आपण तिघांना पण आपण काय करू शकतो, त्यांचा गुणाकार करू शकतो, बरोबर आहे. तर दुसरं लिहिलं आहे ह्या ठिकाणी की किरण आणि उषा, कोण? किरण आणि उषा, किरण आणि उषा यांच्या वयातील फरक किती आहे? पाच वर्ष आहे. ठीक आहे, पाच वर्ष फरक आहे कोणाकोणाचा? किरण आणि उषा. चला, किरण मोठं कोण आहे ह्या ठिकाणी? चार एक्स मोठा आहे, म्हणजे उषा आपण पहिले लिहू. आधी काय लिहिणार आपण? उषा, आणि नंतर लिहिणार आपण किरणचे वय, बरोबर आहे. तर उषा किती आहे? चार एक्स आहे. इथून काय करू आपण? तीन एक्स कमी करून देऊया, बरोबर. किती होतील ह्या ठिकाणी? तो होणार आहे पाच वर्ष. ठीक आहे, पाच वर्ष झाले ह्या ठिकाणी. आता ह्या ठिकाणी चारमधून तीन गेले, किती राहिले? एक्स, बरोबर, एक एक्स राहिला आणि एक्सची किंमत किती झाली आता या ठिकाणी झाली पाच. आता ह्या जो एक्स आहे आपल्या, तर या त्या एक्सने काय करू आपण दोघांना सर्वांना काय करू आपण गुणाकार करून देऊ. म्हणजे हा होईल दोन गुणिला पाच, हा होईल तीन गुणिला पाच, हा होईल चार गुणिला पाच. ओके, पाच दुने दहा, पाच तिरी पंधरा, पाच चो वीस. ठीक आहे, तिघांची ह्या ठिकाणी वय निघालेलं आहे. आपल्याला विचारलं आहे सीमाचे वय किती, तर सीमाचे वय किती आहे ह्या ठिकाणी? सीमाचे वय आहे ह्या ठिकाणी दहा वर्ष, बरोबर आहे, राईट. तर अशा पद्धतीने तुम्हाला सोडवायचं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. मित्रांनो, नंतरचा प्रश्न काय म्हणत आहे, राम व श्याम यांच्या आजच्या वयांचे बेरीज पंचेचाळीस वर्ष आहे. कोणाकोणाचे?
राम व श्याम यांच्या वयांची बेरीज किती आहे? पंचेचाळीस वर्ष आहे, बरोबर आहे. आणि सहा वर्षाच्या आधी, सहा वर्षाच्या आधी त्यांच्या वयांचे प्रमाण किती होते? पाचला सहा होते. क्रमशः, क्रमशःचा अर्थ होतो पाच म्हणजे रामसाठी आणि सहा म्हणजे श्यामसाठी. तर रामचे आजचे वय किती आहे? काय सांगितलं आहे? रामचे आजचे वय किती आहे? चला कसं सोडवायचं याला बघा. ह्या ठिकाणी राम आहे आणि दुसरा आहे श्याम. ओके, ह्या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे? आजची बेरीज आपल्याला माहीत आहे, बेरीज आहे या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष. ओके, ठीक आहे. परंतु सहा वर्षाच्या आधीची गोष्ट आहे, सहा वर्षाच्या आधीची गोष्ट आहे म्हणजे आज दोन हजार पंचवीस आहे, तर सहा वर्षाच्या आधीची म्हणजे दोन हजार एकोणीसला त्यांच्या वयांचा जो प्रमाण आहे तो या पद्धतीचा होता, पाच आणि सहा, बरोबर आहे. पाच आणि सहा, सहा वर्षाच्या आधीची. मग सहा वर्षाच्या आधी रामसुद्धा लहान राहिला असेल, बरोबर आहे, सहा वर्षांनी लहान राहिला असेल, हा सुद्धा सहा वर्षांनी राम लहान राहिला असेल श्याम. म्हणजे दोघेही यांची बेरीज केलं तर आपण बारा वर्षांनी हे लहान होते आजच्या वयापेक्षा, ठीक आहे. दोघांचे बेरीज बारा. तर सहा वर्षापूर्वी, तर सहा वर्ष पूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती? त्यांच्या वयांची बेरीज होती ह्या ठिकाणी पाचमधून दोन गेले राहिले किती? तीन, आणि तीन मध चारमधून एक गेला राहिला किती ह्या ठिकाणी? तीन. तेहतीस वर्ष होती सहा वर्षापूर्वी वयांची बेरीज, वयांची बेरीज होती. ओके, आता सहा वर्षापूर्वीची गोष्ट झाली. आता सहा वर्षापूर्वी राम आणि श्याम यांचं कसं होतं ह्या ठिकाणी पाचला सहा हा प्रमाण होता, बरोबर आहे. म्हणजे रामची वय होती त्यावेळेस पाच एक्स, श्यामची होती सहा एक्स, आणि या दोघांची बेरीज किती होती या ठिकाणी? तेहतीस वर्ष होती, सहा वर्षापूर्वीची गोष्ट. ओके, पाच आणि सहा अकरा, अकरा एक्स is equal to तेहतीस, बरोबर आहे. एक्स is equal to तेहतीस छेद अकरा, म्हणजे ह्या ठिकाणी किती आले? एक्स बरोबर तीन. ठीक आहे, एक्स बरोबर तीन आले. म्हणजे श्यामचे वय किती होते सहा वर्षापूर्वी? सहा वर्षाच्या पूर्वी श्याम राम, हां राम जो होता, राम होता पाच एक्स, म्हणजे पाच गुणिला तीन बरोबर पंधरा वर्षाचा होता. ओके, आणि श्याम जो होता, श्यामचे वय होते ह्या ठिकाणी सहा एक्स, बरोबर आहे, म्हणजे सहा गुणिला तीन साईन थ्री अठरा होता, बरोबर आहे. ही झाली सहा वर्षापूर्वीची गोष्ट. आता विचारलेलं आहे रामचे आजचे वय, रामचे आजचे वय घेऊ, आजचे वय. आता राम किती आहे ह्या ठिकाणी? राम आहे पंधरा वर्षाचा आणि आज म्हटलं तर सहा वर्षाच्या नंतरची गोष्ट झाली, म्हणजे सहा ॲड होतील त्या ठिकाणी, सहा आणि पाच अकराचा एक, एकवीस वर्ष. किती आले हे? एकवीस वर्ष आजचे त्याचे वय आलेले आहे. कोणाचे? रामचे. मग हा उत्तर आहे का आपला? हो, तो आहे या ठिकाणी बीमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ आणि असेच प्रश्न बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. चला भेटूया नंतरच्या प्रश्नामध्ये, तोपर्यंत गुड बाय.